दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणात एकामागून एक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. श्रीमंत अल्पवयीन मुलानं भरधाव कारनं दोघांचा जीव घेतला. सुरुवातीला सर्वत्र यंत्रणा त्याला वाचवण्यासाठी धडपड करू लागली. याविषयी आवाज वाढला. देशभरातून संताप व्यक्त झाल्यानंतर बालन्याय मंडळासह पोलिसांनी भूमिका बदलल्या. आता अजून एका खुलासा समोर येतोय. अपघात झाल्यानंतर मुलाचा रक्तनमुना बदलण्यासाठी आरोपी विशाल अग्रवाल यांनी सरकारी डॉक्टरांना 2 तासात कॉलवर कॉल केल्याचं स्पष्ट झालंय. त्याने डॉक्टरवर दबाव टाकल्याचं दिसून येत आहे. ब्लड सॅम्पल बदलल्याचा खुलासा पोलिसांनी केला होता. त्याची चौकशी करण्यासाठी मंगळवारी 3 सदस्यांची समिती गठीत करण्यात आली आहे. समितीनं ससून रुग्णालयाला भेट दिली आहे. आता प्रकरणात एक खुलासा समोर आलाय. अल्पवयीन आरोपीचा रक्तनमुना घेण्यापूर्वी डॉक्टर अजय तावरे आणि अल्पवयीन मुलाचे वडील आरोपी विशाल अग्रवाल यांच्यात 2 तासात 14 व्हॉट्सअप कॉल झाल्याचं समोर आलंय. हे कॉल सकाळी 8:30 ते 10 वाजून 40 मिनिटाच्या दरम्यान करण्यात आले. सकाळी 11 वाजता आरोपीचा रक्तनमुना घेण्यात आला. कल्याणी नगरमधील पोर्श कार अपघात 19 मे रोजी घडला. दुसऱ्या दिवशी आरोपीचा रक्तनमुना बदलल्याचा खुलासा पोलिसांनी केला होता. प्रकरणात सरकारी रुग्णालयातील न्यायवैद्यक शास्त्र विभागातील मुख्य डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर, अतुल घाटकांबळे यांना अटक करण्यात आली आहे. पैशांच्या बदल्यात रक्तनमुना बदलण्याचा ठपका ठेवण्यात आलाय. अल्पवयीन मुलानं दारूचं सेवन न केल्याचं सिद्ध करण्यासाठी हा खटाटोप करण्यात आला होता. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.